हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर बघा, पंधरा मे रोजी बुधवारी दुर्गा अष्टमी आहे. अष्टमीच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे? अष्टमीच्या दिवशी आपल्याला देवीची उपासना करायची असते, सेवा करायची असते. अष्टमी महिन्यातनं फक्त एकच दिवस येत असते, त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. तर सकाळी आपल्याला आपल्या घरात महालक्ष्मी असेल, महालक्ष्मीची मूर्ती, त्यानंतर आपली आपल्या कुळदेवीचा टाक असेल, त्या टाकावर आपल्याला अभिषेक करायचा असतो. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं कुंकवाने. आणि या गोष्टी झाल्यानंतर काही आपल्याला सेवा करायच्या असतात. सेवा म्हणजे काय, आपल्याला काही वाचन करायचं असतं, तर त्याचा आपण कंटाळा करू नये. आपल्याला खूप कंटाळा असतो, हे वाचायचं ते वाचायचं, इतकं करायचं तितकं करायचं. आपल्याला हे गरजेचं आहे. कारण मला एक सांगा तुम्ही, म्हणजे आपण मोबाईल घेतो, मोबाईल घेताना आपण विचार करतो का? आपल्या हातात मोबाईल असतो. एकदा आपल्या हातात मोबाईल आला की आपण हा विचार करत नाही की आता आपण मोबाईल ठेवून देऊ, दहा मिनटं झाले, पंधरा मिनटं झाले. तो आपल्या म्हणजे दिवसभर आपल्या हातात असतो. दिवसभर नसतो, दिवसभर आपल्याला कामं असतात. पण ज्या वेळेला आपल्याला काम नसतं त्यावेळेला आपण काय म्हणतो की मोबाईलवर म्हणजे मोबाईल घेऊ, मोबाईलवर काहीतरी बघत बसू. मग असं करण्यापेक्षा थोडंसं आपण जर देवीचं काहीतरी केलं, देवाचं काहीतरी केलं तर काय हरकत आहे. आणि अष्टमी महिन्यात एकच दिवस येते ना, त्यामुळे काही मंत्र स्तोत्र वाचले तर काहीच हरकत नाही. देवीची तेवढी आपल्याला सेवा करणे खूप गरजेचं आहे आणि सेवा करणं आपल्याला खूप गरजेचं आहे, मी तुम्हाला आधीच सांगते. मग काय होतं, आपल्या आयुष्यात कोणतेच काम होत नाही, सगळे संकट दुःख आपल्याला सहन करावे लागतात. आणि विश्वास ठेवा, विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी करा, सेवा करा, विश्वास ठेवा, विश्वासाने आपल्या देवाची सेवा करा, नक्की तुम्हाला त्याचं फळ मिळेल. आणि शंका घेऊ नका देवावर, तुमची योग्य वेळ आली की तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळेल. कुठली गोष्ट व्हायला म्हणजे आपल्याला वेळ काळ जाऊ द्यावा लागतो. जेव्हा आपली योग्य वेळ येते त्याच वेळेला देव आपल्याला त्याचं फळ देत असतो, हे नक्की लक्षात ठेवा. म्हणून फक्त सेवा करायचा प्रयत्न करा, त्याचा मेवा आपल्याला कधी मिळेल ही हा विचार करू नका, आपल्याला त्याचं फळ नक्की मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला म्हणजे दुर्गा सप्तशती, दुर्गा सप्तशती यात तेरा अध्याय आहेत. हे तेरा अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. वाचायचे म्हणजे एका बैठकीत तुम्हाला हे अध्याय वाचायचे आहेत.
तर तेरा अध्याय एका बैठकीत वाचायचे. आता याचं कसं आहे की वाचायचं तुम्हाला जर तुम्हाला सकाळी शक्य असेल, दुपारी शक्य असेल, संध्याकाळी, म्हणजे जसं तुम्हाला शक्य असेल तशा पद्धतीने तुम्ही वाचू शकता. याला काही वेळेचं बंधन नाही, म्हणजे सकाळीच वाचायचं का दुपारीच वाचायचं का, तुमच्या वेळेनुसार तुम्ही हे वाचू शकता. तेरा अध्याय तुम्हाला एका बैठकीत वाचायचे आहेत. आणि जर खूपच म्हणजे खूपच तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही दिवसभरात थोडे थोडे अध्याय वाचले तरी चालेल, पण प्रयत्न करा. प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. प्रयत्न करा की एका बैठकीत तुमचे हे तेरा अध्याय होतील वाचून. आणि जर तुम्हाला हेही शक्य नसेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्र हे छोटंसं पुस्तक आहे, हे तुम्हाला कुठल्याही धार्मिक पुस्तकांच्या दुकानात मिळून जाईल. तर हे तुम्हाला वाचायचं. याला वाचायला फक्त तुम्हाला एक ते दोन मिनिटं लागतील. हे तुम्हाला एक वेळा वाचायचं आहे. आणि ते पण तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र हे वाचायचं आहे एकदा. हे आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. यानंतर नवार्णव मंत्र ओम ॲम रीम क्लीम चामुंडा विच्चे, हा जो नवार्णव मंत्र आहे आपल्या कुलस्वामिनी मातेचा, याची तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. एक माळ जप करा किंवा सोळा वेळा एकवीस वेळा करा, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा एक माळ जप करायचा. काही वेळ लागत नाही, फक्त एक ते दोन मिनिटात एक माळ जप होतो आपला करून. अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. तर नक्की तुम्ही करा. आणि जर तुम्ही म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ तुमच्याकडून नाही होणार तर तुम्ही कनकधारा स्तोत्र, सिद्धकुंजिका स्तोत्र आणि कनकधारा स्तोत्र हे नक्की वाचा. तुम्ही वाचायचा प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्ही वाचणार नाही ना तोपर्यंत तुम्हाला ती सवय लागणार नाही. आपल्याला वाचनाची सवय करणं खूप गरजेचं असतं. सवय नसते ना त्यामुळे आपल्याला त्रास होतो. तर नक्की आपल्या देवी आईची सेवा करा. सेवा करायला वि म्हणजे विसरू नका. सेवेचा बँक बॅलन्स करा. हे मी तुम्हाला नेहमी सांगत असते. सेवा करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही सेवेला लागणार ना तेव्हाच तुम्हाला याचं महत्त्व पटणार आहे. कारण मला सुद्धा हा अनुभव आलेला आहे. म्हणून तुम्ही सेवा करा, तुम्हाला याचं महत्त्व नक्की पटेल. नंतर तुम्हाला मला म्हणजे मला तुम्हाला सांगायची गरज पडणार नाही. तुम्ही स्वतःहून या सेवा सगळ्या सेवा करणार. तर अशा पद्धतीने अष्टमीच्या दिवशी या जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.